नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवतो गोऱ्या चिंबोऱ्यांचा रस्सा. तर चला तुम्हाला दाखवतो कशा गोऱ्या चिंबोऱ्यांचा रस्सा बनवतात. हे बघा मित्रांनो, हे वाटणासाठी आपण घेतलं आहे. वाटण्यासाठी याच्यात आपण थोडी खसखस टाकले, दहा बारा मिऱ्या, चार पाच लवंग, एक स्टार फूल, एक इंचाचा दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्ता आणि थोडी काळी वेलची, एक काळी वेलची, पाव वाटी खोबरं आणि एक चमच धणे आणि आठ सात आठ पाकळ्या आपल्या लसूण आणि एक इंच आला. ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे आणि ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून ह्याच्यात थोडा रस्सा टाईप वाटण करायचं आहे आणि हे गाळून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मित्रांनो, याचं वाटण आपण करतोय आता. यो बघा मित्रांनो, वाटण झालेलं आहे वाटून. आता हा आपण ह्याच्याने गाळूया आणि ह्याच्यात परत पाणी टाकून परत याचा मिक्सरला लावून घेऊ. असा एक दोन वेळा करून याचा असा पाणी हे बघा, हा खाली येतो बघा, असा रस्सा निघाला पाहिजे. चिंबोऱ्यांच्या सूपसाठी असाच रस्सा झाला पाहिजे. तर चला परत एकदा मिक्सर लावून घेतो. मित्रांनो, ही बघा चिंबोरी, ही गोरी चिंबोरी आहेत. यांना साफ केले नाही, साफ कशी करतात ते पण सांगते. हे बघा, याच्या नग्या नंग्या असताना या मोडल्यात आणि आपण रस्स्याला नंग्या वापरणार आहोत. आणि हा भाग आहे ना, हा काढतात आणि फेकतात. आणि हे बघा, हे आतमध्ये अशी साफ झाली पाहिजे. हा बघा गोड आहे, अशी साफ झाली पाहिजे. हे बघा, एक कवटी आतमधलं सगळी घाण काढून घ्यायची आणि अशीच ठेवायची. ह्याच्या नंग्या आहेत त्या आपण मिक्सरला लावणार आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, या मित्रांनो नंग्या आहेत. याचा आता यात जसं आपण त्या वाटणाचं पाणी टाकून टाकून हे केला तसंच या वाटणाचं पण पाणी करायचं आहे. तर चला मिक्सरला लावून घेऊया. हे बघा मित्रांनो, फायनली आपण रस्सा काढलेला आहे. हा आहे आपल्या नंग्यांचा रस्सा आणि हा आहे आपला जो वाटण आपण केला होता मसाल्यांचा, गरम मसाल्यांचा, त्यांचा रस्सा. तर आपण आता Recipe कडे वळूया. आता ह्याच्यात चिंबोरे आपण गॅस काय लावलेला नाही, गोऱ्या चिंबोऱ्या ह्याच्यात आहेत. ह्याच्यात जाणार आता पहिला तर हा वाटणाचा रस्सा, हा गाळून घेतलेला आपण पूर्ण. त्याच्यानंतर हा जाणार नंग्यांचा रस्सा, हा पण पूर्ण आपण ह्याच्यात काय कचकच नाही येणार असं आपण गाळून घेतलेलं आहे त्याला. त्याच्यानंतर ह्याच्यात जाणार दोन मोठे चम्मच तूप. तूप टाकल्यानंतर त्याच्यात आपण जाणार एक पाव चमच हळद, आणि मित्रांनो लक्षात ठेवा, ह्याच्यात आपण मीठ अजिबात टाकणार नाही, ह्याच्यात मीठ टाकत नाही आपण, कारण हे शरीराला खूप चांगलं आहे मीठ कमी खाणं. आणि हा जो आपण सूप बनवतोय, जो रस्सा बनवतोय गोऱ्या चिंबोऱ्यांचा, तो एकदम शरीराला आपल्या हाडं कॅल्शियम वगैरेची कमतरता असेल ती भरून काढतो आणि असे याचे बरेच फायदे आहेत. तर हा तुम्ही नक्की बनवून प्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. आता आपण गॅस लावूया. आणि मित्रांनो हा एवढा आटवायचा की एवढ्या टोप भराचा फक्त जेमतेम एक ग्लास रस्सा निघेल एवढा आटवायचा आहे. तर साधारणपणे वीस ते तीस मिनिटामध्ये रस्सा आपला रेडी होईल आणि एकदम चवदार असतो. तुम्हाला काय सांगू, तुम्ही नक्की बनवून बघा, मग तुम्हाला समजेल कसा याची चव लागते ना कसा काय. तुम्हाला चिंबोऱ्या पकडण्याची व्हिडिओ पण दाखवणार होतो, पण काही कारणास्तव आपल्याला नाही जाता आलं चिंबोऱ्या पकडायला. आपण टूरवरती गेलो होतो, तर ती पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच त्या व्हिडिओ सगळ्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटतील. यो बघा मित्रांनो, फायनली रस्सा रेडी झाला आहे. या रस्स्यातल्या चिंबोऱ्या साईडला काढून घेतल्या ना आपण, चिंबोऱ्या पण एकदम पद्धतशीर शिजल्यान. आणि यो बघा यो रस्सा एकदम झणझणीत तडका फडका एकदम झालेला आहे. इतका चविष्ट आहे ना रस्सा, तुम्ही चिकन सूपला विसरून जाल ना, यो रस्सा पिवायला लागाल, इतका भारी आहे. तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि मित्रांनो या रस्स्याचे खूप सारे फायदे आहेत, जे जसे की तुम्ही जर आता ॲडमिट असाल आणि तुम्ही आलात हॉस्पिटलमधून घरी, तर एक एक ते दोन दिवसानंतर जर तुम्ही हा रस्सा प्याल ना, तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल आणि तुम्ही एकदम ठणठणीत बरे व्हाल. आणि या रस्स्याचे ना भरपूर अजून फायदे आहेत की आपले जर कॅल्शियम कमी असेल तर कॅल्शियम भरून काढता, असे बरेच फायदे आहेत त्याचे. तर तुम्ही नक्की ट्राय करा गोऱ्या चिंबोऱ्यांचा रस्सा, एकदम झणझणीत आणि एकदम चविष्ट आहे. ह्याच्यात मीठ नाही टाकलंय तरी पण इतका भारी लागते ना तो, तर काय सांगू तुम्हाला. तर सांगण्यापेक्षा तुम्हीच बनवून बघा आणि टेस्ट करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा का तुमची पद्धत क्या बनवण्याची वेगळी आहे किंवा तुम्ही बनवलात आणि तुम्हाला कसा वाटला Recipe आणि रस्सा कसा लागला, टेस्ट कशी लागली. आणि मित्रांनो चिंबोऱ्या पकडण्याची व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार होतो, पण या वर्षी तुम्हाला नाही दाखवता आली, कारण आपण त्या टाइममध्ये जो चिंबोऱ्या येतात गोऱ्या चिंबोऱ्या, त्या टाइमला आपण गेलो होतो उटीला फिरायला. तिकडचा पण तुम्हाला ब्लॉग लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. देवकुंडचा पण ब्लॉग पेंडिंग आहे, तो पण येईल आता बहुतेक दोन तीन दिवसात येऊन जाईल तो पण चॅनलवरती. आणि जर तुम्हाला हायलाइट्स बघायचे असतील आपल्या उटीच्या पूर्ण टूरमध्ये ज्या ज्या आपण फोटोज व्हिडिओज जे आपले स्टोरीला टाकले ते इंस्टाग्रामच्या, ते Instagram account Nishant underscore Patil underscore edits या अकाउंटवरती जाऊन तुम्हाला भेटेल. हायलाइट सेक्शनमध्ये मी ॲड करून ठेवलं आहे, तर नक्कीच जाऊन ते पण चेकआउट करा. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला येतो, बाय बाय, काळजी घ्या.
याचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांगर माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मांडल सोनियाचा हार.